मंगळवार तीन मे दोन हजार बावीस रोजी चिरंजीव अवतार भगवान परशुराम यांचा जन्मोत्सव आहे. त्यानिमित्त भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात येत आहे. या निमित्ताने सर्व पत्रकार बांधव व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे वार्ताहर यांच्यासोबत वार्तालाप व्हावा या हेतूने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. संपूर्ण जगावर येऊन गेलेल्या कोरोनाच्या संकटामुळे मागील दोन वर्ष या पारंपरिक शोभायात्रेचे आयोजन करणे अमरावतीकरांना देखील शक्य झाले नव्हते व त्यामुळे यावर्षी होऊ घातलेली शोभायात्रा अतिशय चांगल्या प्रकारे आयोजित व्हावी या हेतूने अमरावती शहराच्या आयोजन समितीच्या नियुक्त्या करण्यात आल्या असून परशुराम भक्त तन मन धनाने ही शोभायात्रा यशस्वी करण्याकरिता प्रयत्नरत आहेत. या सर्व शोभायात्रेमध्ये धार्मिक, सामाजिक व राष्ट्रहित जोपासणाऱ्या विविध दृश्यांच्या झाकी सोबत असणार आहे. भव्य रोषणाई, भगवान परशुरामांची प्रतिकृती, पारंपरिक वेशभूषेतील स्त्री पुरुष, तरुण तरुणी इत्यादींचा सहभाग या शोभायात्रेत असणार आहे. सहभागी होणाऱ्या झाकीकरिता आकर्षक बक्षीस प्रदान करण्यात येणार आहे. ही शोभायात्रा मंगळवारी तीन मे रोजी गोपाळकृष्ण मंदिर, अंबापेठ, अमरावती येथून सायंकाळी पाच वाजता भगवान परशुरामाचे पूजन करून प्रारंभ होईल. अंबापेठेतून निघून शोभायात्रा राजकमल चौक, श्याम चौक, जयस्तंभ चौक, सरोज चौक, जवाहर गेट, सक्करसाथ मार्गे छत्रपुरी बालाजी मंदिर येथे समाप्त होईल. शोभायात्रा समापनानंतर महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आलेले आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली आहे.
अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ अमरावती यांच्या वतीने गेल्या कित्येक वर्षापासून अमरावतीमध्ये परशुराम जयंतीनिमित्त परशुराम जन्मोत्सव म्हणून एक शोभायात्रेचं आयोजन केलं जात असतं. गेल्या दोन वर्षापासून कोरोना काळामुळे ही यात्रा खंडित झाली होती. यावर्षी पुन्हा एकदा नव्या जोमाने तीन तारखेला संध्याकाळी सहा वाजता या शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यावेळचं वैशिष्ट्य असं की सर्व समाजातील हिंदू बांधव तर आहेतच आणि जसं पहिले फक्त अखिल भारतीय ब्राह्मण सभा असं आपण नाव ब्राह्मण महासंघाचं नाव वापरत होतो, त्याऐवजी यावर्षी राजस्थानी ब्राह्मण सभा, महाराष्ट्रीयन, गुजराती, हिंदी भाषीय, सिंधी, क्षेत्रीय आणि कर्नाटक हे सगळा समाज एकत्र येऊन एका नव्या उत्साहात या शोभायात्रेला सक्सेसफुल कसं करायचं याकरता प्रयत्नरत आहे. आजची ही जी प्रेस कॉन्फरन्स बोलावली ती याच करता की इतक्या वर्षानंतर ही जी शोभायात्रा होते आहे यामध्ये लोकांचं इन्व्हॉल्वमेंट, लोकांची सह सहभाग आम्हाला अपेक्षित आहे. आम्ही आमच्यातर्फे शोभायात्रा सुंदर करण्याचा पूर्ण प्रयत्न करतो आहे आणि लोकांना एक आवाहन करू इच्छितो की या शोभा शोभायात्रेमध्ये आपण जातीने हजर व्हा. तुम्ही, तुमचे कुटुंबीय, तुमचे मित्र सगळ्यांनी यात हजर होऊन या शोभायात्रेचं त्याला काय म्हणतात सौंदर्य वाढवावं अशाच अपेक्षेसह मी सर्वांना पुन्हा एकदा आयोजन समितीच्या वतीनं विनंती करतो.
Vidarbha news bureau, Amravati.